मुलायम सिंग आणखी तो रबडीचा लालू 2000 कोटी रुपये पाकिस्तानला द्या. का द्या, कशा करता? तर प्रकाश आंबेडकरांच्या म्हणण्याप्रमाणे शेजार धर्म म्हणून. शेजार धर्म? कोण बसली होती तुझ्या शेजारी? लांडोर. कसला शेजार धर्म? अरे ज्यांचं जे काय वाटोळ झाले ते त्यांनी बॉम्ब फोडला, आमची बरोबरी करायला गेले, वाजपेयींनी दोन फोडले, आपण एक फोडावा, त्यात खर्च झाले, त्याला आम्ही काय करणार? मग त्यांना मदत का करायची? तर त्यांनी दुसरा बॉम्ब फोडावा आणि आमच्या खाली फोडावा, याकरता द्यायचे. त्याला सर्पाची अवलाद, त्याला दूध पाजता. स्वतःच्या लोकांची मात्र त्याने हे करायची, द्वेष करायचा आणि लांड्यांबद्दल मात्र प्रेम दाखवायचं. आणि 2000 कोटी हे मुलायम सिंगचं वाक्य ऐकल्यानंतर त्याच वेळेला त्याला थोबडवायला पाहिजे होता. पण त्यावेळेला मी शिवसैनिकांना सांगितलं, जाऊ नका तिकडे, काही भानगडीत पडू नका, मरू द्या यायला, बोंबल बोंबल बोंबलतील. हा जागीरदारांचा हा माझ्याबद्दलचा रिमार्क कुठेही वर्तमानपत्रात छापला गेला नाही. पण आता मी जे बोलतोय ते प्रत्येक वाक्य उद्या चौकट, बॅनर, अमुक लांडे बोलला, अरे बोललाच मुळी, त्यांच्या धर्मामध्ये आहे. त्यांनी जे सांगितलं ना मागच्या वेळेला कोणीतरी ते तुझं लल्लू त्याच्यानंतर उभा राहिला, लल्लू उभा राहिला, लल्लू बसला, मुलायम सिंग उभा राहिला, ही गर्दी हटून निघून गेली, गर्दी गेली. मी स्वतः पाहत होतो त्या, मला एकाने टेप आणून दिली, बघा म्हणे गर्दी चालली आहे रस्त्याने, हा सगळा रस्ता निघून चालला. त्याने एक हिंदूची व्याख्या केली, हिंदू कोण आहे? ते जवळच आहे ते साला ते लालू प्रसाद. अरे हिंदू किसको बोलते है, आयला का तोंडामध्ये चारा भरलेलं फुगलेलं तोंड. बरं मीटिंग बिटिंग नसलं की दोन दोन दिवस म्हशी पशी लोळतो, तुपाळ चेहऱ्याचा, मधाळ चेहऱ्याचा. हिंदूची व्याख्या केली, म्हणजे हिंदू कशाला म्हणतात म्हणे, हमारी शादी हो गई है, हमको शरीर को हल्दी लगी है, हम हिंदू है. यही बात मुलायम सिंह की.